शहरातील घनकचरा ज्या ठिकाणी साठवले जाते तो कचरा डेपोच्या हाकेच्या अंतरावरच शासकीय अन्नधान्याचे गोडाऊन आहे. येथील शासकीय गोडाऊनमधील धान्य हे तालुक्यातील 47 गावातील स्वस्त धान्य दुकानदारांना पोचविले जाते. येथील कचरा डेपो आणि शासकीय अन्नधान्य गोडाऊन हाकेच्या अंतरावर असल्याने या कचऱ्याचे दुष्परिणाम धान्यावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या कचऱ्याच्या संसर्गामुळे दुर्गंधी व रोगराई पसरू शकते. येथील नागरिकांचे आरोग्यमान धोक्यात येऊ शकते. शिवाय नागरिकांना पुरवठा करणाऱ्या शासकीय गोडाऊनमधील धान्यावर दुष्परिणाम होऊन मोठी बाधा नागरिकांना होण्याची भीती असल्याने याच धर्तीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अमोल बिराजदार यांनी नगरपंचायत प्रशासनाच्या विरोधात आज दिनांक 19 मे पासून बेमुद्दत उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला शहरासह ग्रामीण भागातून नागरिकांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असून सदर शासकीय धान्य साठवलेले गोडाऊन लगत नगरपंचायत प्रशासनाने अनधिकृत उभारलेल्या घनकचरा प्रकल्पाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी व घनकचरा प्रकल्प हटवण्याच्या मागणीसाठी अमोल बिराजदार यांनी नगरपंचायत कार्यालयासमोर बेमुद्दत उपोषण सुरू केले आहे. उपोषणकर्ते अमोल बिराजदार यांच्या सुरू असलेल्या उपोषणास नगरसेवक प्रशांत काळे, काँग्रेसचे तालुका प्रमुख राजू तोडकरी, ॲडव्होकेट सयाजी शिंदे, सामाजिक कार्यकर्ते अनिल जगताप, शिवसेना शहर प्रमुख सलीम शेख, महबूब गौंडी, माजी नगरसेवक श्याम नारायणकर, रघुवीर घोडके, हरी लोखंडे, प्रेम लांडगे, बळीराम गोरे, दत्ता पाटील, माजी सभापती विलास भंडारे, राजू स्वामी, राहुल गर्जे, सोमनाथ भोंडवे, शरीफ हेड्डे, प्रकाश लोभे, श्रीकृष्ण गंगणे, ज्ञानेश्वर लोभे, ब्रह्मानंद सोमवंशी यासह शहरासह तालुक्यातील नागरिक या उपोषणाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत आहेत.
या ठिकाणी लोहारा नगरपंचायतने अनधिकृतपणे लोहारा तालुक्याला जो धान्य पुरवठा होतो त्याच्या बाजूला अनधिकृतपणे घनकचरा प्रकल्पाची निर्मिती केली आहे. लोहारा नगरपंचायतची निर्मिती ही 2015 सालची आहे आणि गोडाऊनचा परवाना हा 2013 सालचा आहे आणि 14 सालापासून त्याची उभारणी चालू झाली. तरीही नगरपंचायतपणे त्या गोडाऊनलाच या ठिकाणी दोषी ठरवत आजपर्यंत त्याच ठिकाणी कचरा टाकत आली आणि स्वतःची मनमानी करत, नागरिकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत, तेथील ठेवलेल्या अन्नधान्याकडे दुर्लक्ष करत, बाजूला असलेल्या सर्व धार्मिक स्थळांकडे धार्मिक भावना दुखवत, या वेगवेगळ्या प्रकारे सामान्य नागरिकावर अन्याय करत, स्वतःची मनमानी चालवत या नगरपंचायत प्रशासनाने आणि इथली सत्ताधारी लोकांनी त्या ठिकाणी घनकचरा प्रकल्प निर्माण करायचं काम केलं. वेळोवेळी नागरिकांनी अनेक निवेदने दिली, पण त्या निवेदनाचा थोडाही या ठिकाणी या नगरपंचायतने विचार केला नाही, जिल्हाधिकारी साहेबांनी विचार केला नाही आणि फक्त स्वतःची हुकुमशाही या ठिकाणी गाजवायची म्हणून त्या ठिकाणी घनकचरा प्रकल्प उभा केला. पण त्याच्यातून काय या ठिकाणी दोष निर्माण होऊ शकतो किंवा आरोग्यविषयक काय धोके निर्माण होऊ शकतात, त्या अन्नधान्यावर विषयुक्त अन्नधान्य भविष्यात सामान्य नागरिकांपर्यंत, खेड्यापाड्यातील लोकांपर्यंत पोहोचल याचाही विचार या ठिकाणी नगरपंचायतला करावासा वाटला नाही. या ठिकाणी मी मुख्याधिकारी, तत्कालीन कार्यालयीन अधीक्षक, त्या ठिकाणी संमती दिलेले इंजिनियर, स्वच्छता निरीक्षक व त्यास दोषी असलेले तहसीलदार व जिल्हाधिकारी या सर्व अधिकाऱ्यांचं निलंबन करावं यासाठी व त्या अधिकाऱ्यांच्या पगारीवर त्या ठिकाणी शासकीय निधीचा अपव्यय केला म्हणून बोजा चढवावा, हा माझा मागणी मान्य केल्याशिवाय या ठिकाणाहून मी उपोषणावरून उठणार नाही, ही माझी या ठिकाणी मागणी आहे. स्मशानभूमी दोन्ही बाजूस दोन स्मशानभूमी आहेत. समोरच्या बाजूला सवाऱ्या बसवण्याचा दर्गा आहे, अलीकडे मस्जिद आहे, हनुमान मंदिर आहे आणि लोहाऱ्याचं ग्रामदैवत निळकंठेश्वराचं मंदिरही त्या ठिकाणी बाजूला आहे. या ठिकाणी नगरपंचायतच्या मालकीचा फक्त 3 गुंठ्याचा प्लॉट आहे. त्या ठिकाणी घनकचऱ्याचा प्रकल्प न उभारता महाराष्ट्र शासनाचा जागा असताना सुद्धा त्या ठिकाणी हे परवानगी न घेता या नगरपंचायतने त्या ठिकाणी बांधकाम केलं आहे. ते बांधकाम पूर्णतः अनधिकृत आहे. यामुळे सर्व अधिकाऱ्यांचं तात्काळ निलंबन करावं व उच्चस्तरीय चौकशी या सर्व अधिकाऱ्यांना लावण्यात यावी व सर्व कामाची या ठिकाणी भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी, ही माझी या ठिकाणी प्रमुख मागणी आहे आणि त्याशिवाय या ठिकाणाहून मी उठणार नाही असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
नगरसेवक श्यामसुंदर नारायणकर. 2018ला, 4/4/2018ला आम्ही ठराव घेतला होता की घनकचरा ही भाडेतत्वावर घ्या आणि कुठेतरी बाहेर, गावापासून बाहेर ही करण्यासाठी की नाही आम्ही ठराव घेतलेला होता. सूचक मी स्वतः आहे आणि अनुमोदक आमची कमलताई, म्हणजे माझ्या आईसारखीच आहेत कमल काकू, त्यांनी अनुमोदक आहेत. पौर्णिमाताई लांडगे नगराध्यक्ष असताना तेव्हा ठराव घेतला होता. पण ही घनकचरा बाहेर होण्यासाठी आणि आम्ही सांगितलं होतं पहिलं तर मस्जिद आहे, मंदिर आहे, वारिक समाजाचं आहे की नाही ते तिकडं स्मशानभूमी त्यांची पण आहे. पुन्हा नंतर आपलं की नाही ठिकाण आपलं मुस्लिम समाजाची स्मशानभूमी असण्यासाठी मी त्यापासून आतापर्यंत मी उपोषण केले आहेत, मी आंदोलन केले आहेत पूर्ण. तुम्हाला सांगतो, मी कलेक्टर साहेबापर्यंत गेले, तिथूनपर्यंत मी आत्तापर्यंत गेलेलो आहे. जवळपास मी 200 ते 250 लोक मुस्लिम लोक घेऊन आहे की नाही कलेक्टर ऑफिसापाशी जाऊन गेलेले आहेत, पण ते दखल कलेक्टरने घेतली नाही. ही फक्त आहे की नाही राजकीय पोटी ही नगर परिषद आहे की नाही सध्या आहे की नाही दबावाखाली चालू आहे सध्याला.
शिवसेना लोहारा तालुका प्रमुख अमोलजी बिराजदार व भैया यांनी वेळोवेळी नगरपंचायतला निवेदन देऊन तसेच कलेक्टरला पण निवेदन दिले. घनकचरा व गोडाऊन कमीत कमी दोघांच्यामध्ये अंतर फक्त 3 ते 4 फुटाचंच अंतर आहे. त्या गोडाऊनमध्ये घुशीचे प्रमाण जास्त व किडे मुंग्या आळ्या असं गव्हा तांदळामध्ये झालेला आहे. तसे असतानासुद्धा वेळोवेळी भैयानी निवेदन देऊन नगरपंचायतीने कसल्याही प्रकारचं कारवाई केलेली नाही व तिथून स्थलांतरित त्यांची जागा स्थलांतरित केलेली नाही व आम्ही सर्वजण अमोल भैया बिराजदार यांना पाठिंबा देत आहोत, त्यांच्यासोबत उपोषणाला बसतो. याच्या पुढील मी स्वतः आत्मदहन देण्याचा इशारा देतो. आजच बसून इथं आत्मदहनाचा इशारा देतो.